बीडमधल्या अर्धवट रखडलेल्या राष्ट्रीय महामार्गामुळे आता नागरिकांची डोकेदुखी चांगलीच वाढलेली आहे. रस्त्यावर चिखल साचलाय आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण सुद्धा वाढलंय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाविरोधात नागरिक आता संताप व्यक्त करतायत. तर बीडमधल्या रस्त्याच्या दुरावस्थेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी. पाहूया.
नियोजनाचा अभाव असेल तर त्याचा सर्वसामान्यांना कसा त्रास होतो हे आपण पाहू शकतोय. सध्या आपण बीडमधील नगर रोडवर आहोत. या ठिकाणी या रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु ते अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या वेळेने करण्यात येत आहे. बीड नगर रोड हा जो आहे तो अतिशय वर्दळीचा रस्ता आहे. बीड शहरातील प्रमुख रस्त्यांपैकी एक असलेला हा रस्ता आहे. या रस्त्याचे काम आता नव्याने सुरू करण्यात आले आहे, परंतु ऐन पावसाळ्याच्या तोंडावर आता हा रस्ता एका बाजूने पूर्णपणे खोदून ठेवण्यात आला आहे. यामुळे या आता खोदलेल्या जे आहे रस्ता त्यामध्ये पाणी साचत आहे पावसाचं, तर दुसऱ्या बाजूला जो तात्पुरता रस्ता केला आहे त्यावर माती टाकण्यात आली आहे. यामुळे ही माती निसरडी झाली आहे. यामुळे दुचाकी चालकांना अक्षरशः कसरत करावी लागत आहे, तर दुसरीकडे पायी चालणाऱ्यांना तर या रस्त्यावरून वागणे मुश्किल झाले आहे. तसेच चारचाकी चालक ही सुद्धा या रस्त्यावर अडखळत असून सर्वसामान्य जनतेतून होत असून आता याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी लक्ष देणार का, लोकप्रतिनिधी यावर आवाज उठवणार का आणि सर्वसामान्यांना होणारा हा त्रास दूर करणार का, हा खरा प्रश्न आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.